नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा सस्पेन्स वाढतच चाललेला आहे. आज दोन डिसेंबर आहे. मुख्यमंत्र्यांसह नवीन मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी जेमतेम तीन दिवस उरलेले आहेत, पण अजूनही मुख्यमंत्री कोण होणार हे गुलदस्त्यात आहे. सगळेजण म्हणतात देवेंद्र फडणवीस होणार आहेत आणि मला देखील वाटतंय ते व्हावेतही वाटतंय आणि ते होणार आहेत असंही वाटतंय. पण अजूनही या ज्या बैठकांचं सत्र आहे ते काही संपत नाही आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तब्येत सुधरत नाही आहे. ती राजकीय कारणामुळे बिघडली आहे का प्रकृतीच्या कारणामुळे बिघडली आहे याच्याबद्दल आपण भाष्य करू शकत नाही, कारण त्याबाबत निश्चित अशी माहिती उपलब्ध नाही आहे. पण राजकारणात अनेकदा असं होतं की महत्त्वाचे निर्णय जेव्हा घेतले जातात तेव्हा राजकीय नेत्यांची तब्येत बिघडते आणि त्याच्यातनं गोष्टी लांबणीवर टाकल्या जातात. हा एक स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो आणि त्यामुळे याच्या मागे राजकीय कारणही असू शकतं. या नवीन सरकारमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असणार आहे आणि ती कदाचित एकनाथ शिंदेंची झोप मोडायला कारणीभूत ठरली असावी. दोन हजार बावीस साली जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा गोष्टी बऱ्यापैकी सोप्या होत्या. भाजपासाठी म्हणजे एकशे पाच आमदार असलेल्या पक्षासाठी चाळीस आमदार प- सोबत असलेल्या नेत्याला मुख्यमंत्रीपद देणं ही अपरिहार्यता होती. सरकार बनवण्यासाठी ती प्री कंडिशन होती, त्याच्याशिवाय सरकार बनलं नसतं. आणि त्याच्यामुळे भाजपाने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं, हा पहिला विषय. दुसरा विषय होता ज्याच्याबाबत भाजपा फारसं समाधानी नव्हता, ते म्हणजे एकनाथ शिंदेंनी आपल्या मंत्रिमंडळात कोणाकोणाला घ्यायचं. कारण जर हे सरकार बनायचं असेल तर जे लोक उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद भूषवत होते त्यांना मंत्रिपदं देणं भाग होतं. त्यांना जर मंत्रिपदं मिळाली नसती नवीन सरकारमध्ये तर ते एकनाथ शिंदेंसोबत बंड करायला तयार झाले नसते. आणि त्याच्यामुळे असं झालं की या सरकारमध्ये मंत्रिपदं, शिवसेनेकडून असलेली मंत्रिपदं उपभोगणारे लोक, त्यातले काही लोकांबद्दल भाजपाच्या मनात तीव्र नापसंती होती. पण शेवटी युतीधर्म म्हणून तुमचे मंत्री कोण हे तुम्ही ठरवा, आमचे मंत्री कोण हे आम्ही ठरवणार, अशा प्रकारची भूमिका भाजपाला घ्यावी लागली होती. दोन हजार चोवीस साली ते कंपल्शन भाजपाकडे नसेल. अगदी भाजपाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी मला आश्चर्य वाटणार नाही देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर ते आपल्या मंत्रिमंडळात काही नवीन सहकार्यांचा समावेश करतील आणि काही ज्येष्ठ लोकांना नारळ देतील किंवा कमी जबाबदारीची खाती देतील की आता तुमची राजकीय कार्य कारकीर्द आता निवृत्तीकडे चालू आहे, त्यामुळे जे मिळतंय त्याच्यात समाधान माना. आणि हे करणं आवश्यक आहे, कारण महाराष्ट्रामध्ये नवीन दमाचं, नवीन पिढीचं नेतृत्व पुढे येणं आवश्यक आहे. सगळे जर साठी आणि पन्नाशी आणि साठीच्या वरचे लोक असतील तर दीर्घकालीन त्याला सस्टेनेबिलिटी होऊ शकत नाही. पण शिवसेनेच्या बाबतीत हा मुद्दा खूप अडचणीचा होतो. शिवसेनेत मंत्रिपद देतानाही परफॉर्मन्सपेक्षा इमोशन जास्त महत्त्वाची असते. आणि म्हणून जेव्हा आज बातमी आली की गृहमंत्री अमित शहांनी सगळ्या मंत्र्यांचं रिपोर्ट कार्ड मागितलं आहे, शिवसेनेच्या कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या आमदारांनी लोकसभेला महायुतीचा किती प्रचार केला होता त्याचे तपशील मागितले आहेत आणि मंत्री असताना केलेल्या कामगिरीचाही लेखाजोखा मागण्यात आलेला आहे. याचाच अर्थ नवीन सरकारमध्ये मंत्रिमंडळाचं खातेवाटप हे केवळ आमचे इतके आमदार म्हणजे आमचे एकशे बत्तीस आमदार म्हणून आम्हाला बावीस मंत्रिपदं आणि शिवसेनेचे सत्तावन्न आमदार म्हणून त्यांना बारा मंत्रिपदं आणि राष्ट्रवादीचे बेचाळीस का त्रेचाळीस आमदार का एक्केचाळीस आमदार म्हणून त्यांना नऊ मंत्रिपदं आणि मग आम्ही ठरवणार कोणाला मंत्रिपदं द्यायची, असा तो विषय नसणार आहे. यामध्ये गेल्या सरकारमधल्या मंत्र्यांच्या कारभाराचं मूल्यमापन केलं जाणार आहे आणि याचा सगळ्यात जास्त फटका कोणाला बसणार असेल तर तो एकनाथ शिंदेंच्या ते शिवसेनेला बसणार आहे. राष्ट्रवादीला तो तसा फारसा बसणार नाही, कारण राष्ट्रवादी एका अर्थाने स्ट्रॅटेजिकली त्यांना सोबत घेतलं होतं. म्हणजे भाजपाच्याही लोकांची फारशी अपेक्षा नव्हती की राष्ट्रवादीच्या लोकांनी आपला प्रचार करावा किंवा त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, कारण ते सोबत आले तर आपली मतं कमी होण्याची भीती होती. आणि त्यामुळे लोकसभेलाही भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र असले तरी त्याच्यामध्ये फार केमिस्ट्री अशी फार चांगली नव्हती आणि त्यामुळे हा निकष राष्ट्रवादीसाठी लागू शकत नाही. पण शिवसेनेसाठी शिवसेनेचे कोणते आमदार या सगळ्यामध्ये लोकसभेच्या प्रचारात सहभागी होते, शिवसेनेचे कोणते आमदार मनोज जरांगेंच्या सोबत होते आणि असं म्हटलं तर की खुद्द एकनाथ शिंदेंचेही जरांगेंची बराच काळ संबंध होते आणि त्याचा नेमका हिशोब काय होता, की ते क्रायसिस मॅनेजमेंटसाठी होते का क्रायसिस फॉर्मेशनसाठी होते, म्हणजे समस्या सोडवण्यासाठी होते का समस्या निर्माण करण्यासाठी होते, हा एक त्यातला दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा आपल्याला आठवत असेल म्हणून म्हटलं की जेव्हा दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींचं कॅबिनेट झालं, म्हणजे भाजप आणि शिवसेना याच्या वादाला तोंड का फुटलं, तर याचं कारण तेव्हा नरेंद्र मोदींना सुरेश प्रभूंबद्दल वैयक्तिक आदर होता, त्यांच्याबद्दल प्रेम होतं आणि त्यांनी शिवसेनेला प्रेमाची सूचना केली होती की आपण देशाचं मंत्रिमंडळ नेमतोय आणि इथे काम करणारे मंत्री पाहिजेत आणि सुरेश प्रभूंना मी बऱ्याच वर्षांपासून ओळखतोय आणि त्यामुळे त्यांना जर तुम्ही मंत्रिपद दिलत, पण उबाठांचे मंत्रिपदाचे निकष वेगळे असतात. दिल्लीत जाऊन देशाचं किती काम करणार याच्यापेक्षा दिल्लीत जाऊन आमचं किती काम करणार हा निकष कदाचित जास्त महत्त्वाचा वाटला असेल आणि मग त्यामुळे हा मुद्दा समोर आला की आम्ही तुमचे सहकारी आहोत, कोणाला मंत्री करायचं हे आम्ही ठरवणार, तो आमचा निकष आहे, आमचा प्रश्न आहे, आम्ही त्याच्यासाठी कोणते निकष लावायचे तो आमचा प्रश्न आहे. आणि याच्यावरनं तेव्हा एक मोठी ठिणगी उडली होती आणि आपल्याला आठवत असेल एकदा तर अनिल देसाई दिल्लीला जाऊन हात हलवत परत आले होते, त्यांचं नावच समावेश केला नव्हता. आता पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, पण हा मुद्दा मात्र तसाच आहे. काही जणांना वाटतं की दोनशे चाळीस जागा केंद्रात मिळाल्यावर भाजपा थोडा नरमला आहे, की मित्रपक्षांना सोबत घेऊन चालणं, त्यांना एक चौकशी करणं, म्हणजे भाजपाची बैठक न करता एन डी एची बैठक करायची, सगळ्यांना आपण विचारतोय असं निदान चित्र तरी निर्माण करायचं, हे भाजप करतंय. पण आता महाराष्ट्रात मात्र सरकार स्थापन करताना एक वेगळं मॅट्रिक्स समोर असणारे दोनशे तीस पस्तीस जागा भाजप आणि मित्रपक्षांकडे आहेत आणि त्यामुळे यावेळेला महाराष्ट्रामध्ये नवीन चेहरे मिळण्याची शक्यता चांगली आहे. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे किंवा अन्य गंभीर आरोप झालेत त्यांच्यापैकी काहींना, सगळ्यांना नाही कारण राजकीय अपरिहार्यताही आहे, पण त्यांच्यापैकी काहींना मंत्रिमंडळातनं डच्चू मिळण्याची ही शक्यता आहे. आणि याचं सगळ्यात जास्त टेन्शन जर कोणाला असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आहे, कारण जोपर्यंत त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद होतं तोपर्यंत ते आपल्या पक्षातल्या आमदारांना तसंच मंत्र्यांना ज्यांची अधिकची अपेक्षा होती त्यांना थोपवून धरत होते. तुम्ही बघा गेल्या सरकारमध्ये जर तुम्ही बघितलं ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून पहिल्या क्रमांकावर, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्री म्हणून दुसऱ्या क्रमांकावर, अजित पवार अर्थमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून तिसऱ्या क्रमांकावर, मग ते जे ज्याला कॅबिनेट हायरार्की म्हणतात, उतरंड म्हणतात, त्याच्यामध्ये पुढचे सगळे भाजपाचे लोक होते. राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री, सुधीर मुनगंटीवार सांस्कृतिक वनमंत्री, मत्स्यसंपदा मंत्री, चंद्रकांतदादा पाटील उच्च शिक्षण मंत्री, विजयकुमार गावित आदिवासी विकास मंत्री, गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री, गुलाबराव पाटील म्हणजे आठ पुढचे तीन नंतर चार पाच मंत्रिपदं ही भाजपाच्या मोठी हेवीवेट मंत्रिपदं भाजपाच्याकडे होती. आणि मग त्याच्यानंतर गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, दादाजी भुसे कृषी, संजय राठोड जल आणि मृदा संवर्धन आणि राष्ट्रवादीचा क्रम त्या मनाने तुलनेने त्याच्यात खालती होता. त्याच्यामध्ये छगन भुजबळ अन्न आणि नागरी पुरवठा असेल, नंतर दिलीप वळसे पाटील सहकार असेल, धनंजय मुंडे नंतर कृषीमंत्री झाले, सुरुवातीला दादाजी भुसे होते, हसन मुश्रीफ वैद्यकीय पुरवठा आणि विशेष मदत, धर्मराव बाबा आत्राम, आदिती तटकरे हे सगळे नंतर एन सी पीचे, संजय बनसोडे आणि अनिल पाटील. पण यावेळच्या मंत्रिमंडळात शिवसेनेच्या काही लोकांना स्थान मिळणार नाही असं भाजपाच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तर आपल्या सहकाऱ्यांना कशा प्रकारे समजावायचं, त्यांची नाराजी कशा प्रकारे दूर करायची, कारण त्यांच्याकडे पर्याय आहे उद्धव ठाकरेंचा. आणि उद्धव ठाकरे आता किती दिवस तो तोरा दाखवू शकतील की गद्दारांना माफी नाही, गद्दारांना स्थान नाही. ते ज्यांना गद्दार गद्दार म्हणत होते ते सत्तावन्न जागा मिळवून निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे अशा घोड्यावर बसणं उद्धव ठाकरेंना किती काळ शक्य आहे मला कल्पना नाही. पण हा या मंत्रिमंडळाच्या स्थापनेतला एक मोठा अडथळा आहे, कारण असं जर झालं तर एकनाथ शिंदेंचे अनेक किल्ल्याचे अनेक बुरुज ढासळले तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण या लोकांची मंत्रिमंडळातली कामगिरी अशी काही उठून दिसणारी वगैरे नाही आहे. हा जो सगळा धूमधडाका लागला होता त्याच्यात त्यांची कामगिरी कामगिरी दुसऱ्या अर्थाने घ्या समोर आली नाही, ती महायुतीसाठी जमेची बाजू ठरली. पण पुढच्या पाच वर्षांचा विचार करताना भाजप ज्या प्रकारचे प्रयोग करणार आहे तशाच प्रकारचे प्रयोग एकनाथ शिंदेंना भाजपाने करायला लावले तर आश्चर्य वाटणार नाही. तसे करायला लावले नाहीत तरी देखील आपल्या काही सहकाऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान न देण्याचा कटू निर्णय त्यांना घ्यावा लागणार आहे आणि यातून त्यांच्या नेतृत्व, पक्षांतर्गत नेतृत्वाबद्दलचे प्रश्न देखील उपस्थित होणार आहेत. हा मुद्दा आत्तापर्यंत चर्चा म्हणजे रोज काही ना काहीतरी सुरू आहे, यातला बराचसा भाग गॉसिपिंग आहे, कारण कोणालाच माहिती नाही काय आहे ते. खरं सांगतो, कोणालाच, प्रत्येकजण अंदाज मानतंय आणि दावा करतंय की ही मला आतली बातमी वगैरे, पण कोणालाच माहिती नाही. पण हा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा असणार आहे आणि याच्यासाठी संदर्भ म्हणून तुम्हाला हवं असेल तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचं नरेंद्र मोदींचं मंत्रिमंडळ, त्यात समाविष्ट झालेल्या लोकांना अगदी रा लो आ च्या मंत्र्यांना लावलेले निकष, हा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर महाराष्ट्रात देखील तसंच काहीसं होणार आहे.
याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याचं विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.